Yes, ठीक आहे. हा, नमस्कार, मी हनुमंत कापरे, जेजुरी ॲस्क्लेपियस वेलनेसचा डायरेक्ट सेलर आहे. तर आज आपल्याकडे नगर जिल्हा वाळकी या गावी आपल्याकडे जे ॲस्क्लेपियस वेलनेस या संस्थेचे जैविकचे आपल्याकडं वेदिक ॲग्रोचे जे काय आपल्याकडे जैविकची खतेचे काय प्रोडक्ट्स आहेत, त्याचा जबरदस्त कांद्याच्या पिकाला आपल्याकडे रिझल्ट आला आहे. तर आपण इथले प्रगतशील शेतकरी आहेत, आपण आता त्यांच्याच तोंडून आपण हा रिझल्ट आपण ऐकणार आहोत. तर नमस्कार सर, तुमचं नाव सांगा. अशोक
अशोक चुडाजी कासार.
अशोक चुडाजी कासार, मुक्काम पोस्ट वाळकी.
वाळकी.
तर तुम्ही कोणत्या पिकासाठी आपले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत?
कांद्याच्या पिकासाठी हे सचिन बोचेचं गायडन्स घेऊन हे वापरलं.
Sachin Bothe सरांच्या माध्यमातून तुम्हाला हे प्रोडक्ट आपले मिळालेत. तर कांदा या पिकासाठी तुम्ही कधीपासून ते वापरलेत, किती महिन्याचं पीक आहे आणि तुम्हाला रिझल्ट कसा आला ते एक सांगा.
एक 5 महिन्याचं पीक आहे, पण हे 4.5 महिन्याचाच कांदा कव्हर झाला आणि साईज बी भरपूर भेटली.
साईज आपण जी पाहताय, तर साईज तुम्हाला अपेक्षेपेक्षा कशी साईज वाटते?
अपेक्षेपेक्षा मोठी साईज होती.
एकदम साईज आपण जी पाहतोय ती जबरदस्त अशी साईज झालेली आहे. तर याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या संस्थेच्या प्रोडक्टमुळं की पिकाचा कालावधी आपला कमी करतंय, तर 5 महिन्याचं पीक की 4-4.5 महिन्यामध्येच पक्व झालेलं आहे आणि शिवाय ते साईज पण मोठी झालेली आहे.
साईज पण भरपूर.
तर आपण इथं तुम्हाला अपेक्षेपेक्षा मोठा रिझल्ट आलाय, पहिल्यापेक्षा गेल्या वर्षीपेक्षा वाटतंय जास्त निश्चित उत्पन्न मिळेल.
हा, गेले गेले. हा, निश्चित निश्चित.
तर आपल्याकडे हे प्रोडक्ट तुम्हाला वापरण्यासाठी कोणी कोणी सांगितलं?
हे सचिन बोटेंनी आम्हाला गायडन्स केला.
Sachin Bothe सर आपले या विभागातील आपले डायरेक्ट सेलर या संस्थेचे आहेत. आणखी सहकारी आहेत आमचे पुण्यामधून आमचे सुनील साळवी सर आहेत, सायमन गायकवाड सर, या सगळे आपल्या संस्थेचे डायरेक्ट सेलर आहेत. यांच्या माध्यमातून तुम्हाला हे प्रोडक्ट वापरले तुम्ही, तुम्हाला समाधानी आहात तुम्ही या प्रोडक्टच्या रिझल्टबद्दल?
समाधान.
मग तुम्हाला निश्चित तुम्ही पुढील वर्षी परत तुम्ही किंवा दुसऱ्या पिकांना कोणकोणत्या वापराल?
आम्हाला आता तुमच्याकडूनच गायडन्स घेऊ ना परत.
चालेल, पुढच्या पिकांसाठी सुद्धा वापरा असा जबरदस्त रिझल्ट. तरी तुम्हाला किती टक्के उत्पन्न यावर्षी वाढेल असं वाटतंय?
25-30% वाढणारच आहे उत्पन्न.
25-30% आपल्या प्रोडक्टमुळे निश्चित खर्च कमी करून आपलं उत्पन्न वाढणार आहेत. तर आणखी तुमच्या बाजूला कशाची बाग आहे? संत्राची बाग आहे, त्याला तुम्ही आता वापरणार आहात का?
चालतं. हो, पाहू ना आपण चक्कर मारू.
यस, त्यासाठी पण तुम्ही वापरा. आणि या भागातले आपले काही शेतकरी आहेत, आजची जी काळाची गरज आहे, भरमसाठ होणारा विषमुक्त शेती मध्ये आपल्याला होणं गरजेचं आहे आणि भरमसाठ होणारा रासायनिक खतांचा खर्च कमी करून 25-30% उत्पन्न.